आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आत्ता आहे रोहतकमध्ये, म्हणजे मनालीपासून साधारणतः पन्नास किलोमीटर अंतरावर. चार दिवसापूर्वी काश्मीरमध्ये जी काय घटना घडली त्यामुळं काश्मीरमध्ये जाणाऱ्यांची संख्या अचानक थांबलेली आहे. अनेकांनी आपलं बुकिंग रद्द केलेलं आहे. पंधरा मे पर्यंत जे जे बुकिंग होते ते सगळे बुकिंग रद्द केलेत. याशिवाय त्या पुढचे जे काय बुकिंग होते तेही आता स्टॉप केलेले आहेत. जेव्हा वातावरण चांगलं होईल तेव्हा जाऊ असा निर्णय पर्यटकांनी घेतलेला आहे. पण दुसरीकडे आता काश्मीरमधल्या घटनेनं मनाली, सिमला, कुल्लू इकडं मात्र गर्दी वाढलेली आहे. आता आपण रोहतकमध्ये आहे, बर्फ आहे, काश्मीर मिनी काश्मीर आपण बघतोय सगळीकडे. अतिशय सुंदर वातावरण इथं आहे. या सुंदर वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक आता इकडे यायला लागलेत रोहतकला. बर्फ आहे, छानपैकी एन्जॉय करता येते इथं. त्यामुळं मिनी काश्मीर म्हणून जे आपण इकडं एन्जॉय करतोय, पर्यटकांना एक मोठा दणका काश्मीरमध्ये जो काय बसला ती अतिशय घटना दुर्दैवी आहे. इथल्या लोकांनाही त्याची खंत वाटते. आपण आत्ताच एका चहावाल्या ताईबरोबर बोललो, त्या म्हणाल्या जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे. बहन जी, इधर भीड़ बढ़ गई है क्या?
अब थोड़ा थोड़ा बढ़ रहा है जी. हाँ जी, हाँ जी.
अच्छा अच्छा, हाँ, वो पाकिस्तान ये कश्मीर में जो हुआ
वो बहुत बुरा हुआ जी, बहुत बुरा हुआ.
बहुत हो रहा है. इधर अभी भीड़ बढ़ गई है,
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, अब धीरे धीरे बढ़ रहे हैं इधर तो.
आपको कैसा लग रहा है?
यहाँ जो बढ़ रहा है उसके लिए तो अच्छा लग रहा है, पर जो जब कश्मीर में हुआ वो उसके लिए तो बहुत बुरा लग रहा है.
अरे
हाँ जी जी.
जो माहौल है यहाँ का बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है यहाँ का माहौल. यहाँ बहुत बर्फ बर्फ पड़ी हुई है और जो कश्मीर में जो कुछ हुआ है वो अच्छा नहीं हुआ, वो बुरा हुआ है, ऐसा नहीं होना चाहिए. यहाँ बहुत अच्छा लगता है, यहाँ पर्यटक ज़्यादा बढ़े हुए हैं. धन्यवाद.
नमस्कार, आता आपण आहोत खुकसरमध्ये. खुकसरमध्ये आता पर्यटकांची गर्दी वाढलेली आहे. आपण पाहताय हे पर्यटक मोठ्या प्रमाणात इकडे आलेले आहेत. खुपसर याचा अर्थ खूप सुरत असा आहे. हा नजराणा आपण पाहू शकता, अतिशय सुंदर नजराणा आहे. धर्तीवरचं स्वर्ग ज्याला म्हणतो तो नजराणा. खुकसर म्हणजे खूप सुरत हा नजराणा आहे. आपण पाहू शकता पर्यटकांची गर्दी आता इथं वाढलेली आहे. हा अतिशय सुंदर नजराणा आपण पाहू शकताय. अतिशय देखणं हे उंच डोंगर आणि बर्फ, बर्फाचा आस्वाद घेणारे हे सगळे पर्यटक आपण पाहू शकताय आहे. पण इकडे थोडीशी गर्दी वाढू लागलेली आहे. पर्यटक आता इकडे येत आहेत. म्हणजे काश्मीरमधला जो काय आनंद आहे तो अतिरेक्याने हिसकावून घेतला, हिरावून घेतला. पण आता तो आनंद काही प्रमाणात इथं कुलू मनाली, शिमला, रोहतक या ठिकाणी पर्यटक घेताना आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद.